नमस्कार, Surekha's kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण हळद बारीक कशी करायची ते बघणार आहोत. हळद आपल्याला अगदी सोप्या पद्धतीने बारीक करायची आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्याला ही हळद न कुटता, न कांडता किंवा हात न दुखवता अशी बारीक करायची ते बघायचं आहे. पाकिटची हळद न आणता अशा पद्धतीने ऑर्गॅनिक हळद तुम्ही घरी करून घेऊ शकता. तर अगदी सोपी पद्धत आहे. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथं मी 2 किलोच्या प्रमाणामध्ये असे हळकुंड घेतलेले आहेत. तर ही हळद घरची आहे, तर शेतामधली हळद आहे, त्यामुळं ही हळद अशी दिसत आहे. तुम्ही मार्केटमधून हळद आणाल तर ती थोडी पिवळी दिसते किंवा त्याला पॉलिश केलेली असते, त्यामुळं ती तशी पिवळी दिसते. तर हे हळकुंड आपल्याला या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर अगदी मस्त याची सगळी धूळ आपल्याला धुवून घ्यायची आहे. तर बघा, इथे मी पूर्ण हळकुंड धुवून घेतलेले आहेत आणि हे हळकुंड सहज असे हाताने तुटतात, तर एकदम नरम आहेत. कुकरमध्ये मी गॅसवर पाणी ठेवलेलं आहे आणि पाणी थोडं गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये हे हळकुंड आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. तर यामधले मी 1 किलो हळकुंड कुकरमध्ये टाकून घेतलेले आहेत आणि 1 किलो बाजूला ठेवलेले आहेत. कुकरचं झाकण लावून आपल्याला हे 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे याला उकडून घ्यायचं आहे. आणि अर्धी आपण ठेवली होती हळकुंड, तर त्यामध्ये अगदी गरम पाणी टाकायचं आहे आणि हे रात्रभर आपल्याला भिजू द्यायचे आहेत, म्हणजे हे चांगले भिजल्या जातात. तर असे तुम्ही 2 प्रकारे हळकुंड भिजून घेऊ शकता. जास्त घाई असेल तर कुकरमध्ये शिजून घ्यायचे, नाही तर मग असे भिजवून ठेवायचे आहेत. कुकरमधले आपले हळकुंड छान शिजले आहेत. तर बघा, मी इथे कुकरचं झाकण काढून घेतलेलं आहे आणि ते थंड होऊ दिलं थोडा वेळ. आणि थंड झाल्यावर तुम्ही बघू शकता हे असे मस्त नरम झालेले आहेत आणि छान फुगलेले आहेत. तर असे हळकुंड पटकन होतात, तर तुम्ही असे कुकरमध्ये पण शिजून घेऊ शकता. तर एका चाळणीमध्ये मी इथे काढून घेतलेले आहेत आणि बघू शकता अगदी नरम आणि टम्म फुगलेले आहेत. तर हे आपल्याला अडकित्याने कापून घ्यायचे आहेत. तर बघू शकता इथे अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण हळकुंड असे कापून घ्यायचे आहेत. तर एक मोठी परात घ्यायची आणि त्यामध्ये हे हळकुंड असे अडकित्याने कट करून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त असे पटपट असे अडकित्याने हे कापल्या जातात आणि छानही असे आपले हे तुकडे याचे करून घ्यायचे. तर हे तुकडे आता ओले आहेत, त्यामुळं थोडे सुकू द्यायचे आहेत. हे तुम्ही एका पेपरवर सुकवून पण घेऊ शकता, आपल्याला वाळवायचे नाही किंवा उन्हामध्ये पण ठेवायचे नाहीत.
फक्त याचं पाणी सुकल्या गेलं पाहिजे एवढे किंवा कोरडे झाले पाहिजे अशा पद्धतीने सुकवून घ्यायचे आहेत. आणि दुसऱ्या दिवशी बघा इथे मी हे हळकुंड आपले भिजवलेले ते पण काढून घेतलेले आहेत आणि त्याचे पण आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. तर हे पण आपले मस्त असे हळकुंड फुगल्या गेलेले आहेत आणि याचे पण तुकडे करून घेऊयात. इथं मी पूर्ण हळकुंडाचे असे तुकडे करून घेतलेले आहेत आणि ते थोडे सुकवून घेतले आहेत. याला थोडंही पाणी राहिलं नाही आणि मस्त कोरडे झालेले आहेत. इथं मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे तुकडे टाकून घ्यायचे आणि जाडसर असं फिरवून घ्यायचं आहे. तर बघू शकता अगदी बारीक करायचं नाही, थोडं जाड जाड ठेवायचं आहे. तर बघू शकता इथे मी असं एकदम बारीक केलं नाही, तर थोडं जाडसर ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला सर्व हळकुंड बारीक करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता इथे मी अशा पद्धतीने जाडसर असं बारीक करून घेतलेलं आहे. तर इथं सर्व मी हळकुंड बारीक करून घेतलेले आहेत. थोडे जाड राहिले तर ते तुम्ही नंतर मिक्सरमध्ये टाकून बारीक करून घेऊ शकता. तर या हळदीचा कलरही खूप छान दिसत आहे. तर बघू शकता आणि थोडी ओलसर आहे त्यामुळं आपल्याला ही वाळवून घ्यायची आहेत. अशा सोप्या पद्धतीने ही हळकुंड मी इथे बारीक करून घेतलेली आहेत. इथे मी आतमध्येच पेपर असा टाकून घेतलेला आहे आणि त्यावर आपल्याला ही हळद पूर्ण टाकून घ्यायची, म्हणजे यावर पूर्ण आपल्याला वाळू घालायची आहे. तर अशी उन्हामध्ये वाळू न घालता तुम्ही फॅनखाली वाळवून घेऊ शकता. याचा कलरही बदलत नाही आणि छान वाळल्या जाते. अशा पद्धतीने मी इथे पूर्ण पेपरवर ही हळद टाकून घेतलेली आहे आणि ही हळद आपल्याला एक रात्र एक दिवस अशी मस्त वाळवून घ्यायची, म्हणजे जोपर्यंत ही चांगली कोरडी होत नाही तोपर्यंत वाळवून घ्यायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी बघा ही हळद मी वाळवून घेतलेली आहे. तर 2 दिवस झालेली आहेत आणि कडकडीत अशी ही हळद आपली वाळल्या गेलेली आहे. तर ही हळद मी इथे पूर्ण या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी मोकळी आणि मस्त कडकडीत वाळली आहे. तर अशा पद्धतीने ही हळद वाळू द्यायची. एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ही हळद टाकून घ्यायची आहे आणि बारीक करून घ्यायची आहे. तर अगदी बारीक करून घ्यायची. तर बघा इथे मस्त आपली हळद बारीक झालेली आहे. तर न काढता आपली ही हळद छान अशी बारीक झाली. अशी हळद मिक्सरमध्ये बारीक करून घेतल्यावर एक मोठं भांडं घ्यायचं, खोलगट असलं पाहिजे, आणि एक चाळणी घ्यायची आहे. तर ही एकदम बारीक रव्याची किंवा सपट्याची चाळणी म्हणतात ती घेतलेली आहे. तर ही आपल्याला हळद पूर्ण गाळून घ्यायची आहे. गाळून घेतल्यामुळं काय होतं, बारीक हळद खाली पडते आणि बघू शकता अशी जाडसर हळद वर राहते. तर ही नंतर आणखीन मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घ्यायची आहे.
तर मी इथे आणखी ही मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेत आहे आणि दुसरी हळद यामध्ये टाकून घ्यायची आणि बारीक करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने आपण सर्व हळद बारीक करून घेऊयात.
तर इथे तुम्ही बघू शकता, तर आपली अगदी पिठाप्रमाणे ही हळद बारीक झालेली आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व हळद बारीक करून घेऊयात. तर इथे सर्व हळद बारीक करून झालेली आहे आणि घरच्या घरी अशी ऑर्गॅनिक हळद आपली तयार होते. अशी हात न दुखवता, न कांडता किंवा न कुटता, हळद न दळता मस्त अशी बारीक झालेली आहे. तर अशा पद्धतीची हळद तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.